नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाच्या चॅनलवर. तर आजचा जो व्हिडिओ तो थंबनेल पाहून आपल्या लक्षात आलाच असेल. तर आजची जी डिझाईन आहे ती एक जानेवारी निमित्त म्हणजेच हॅपी न्यू इयर निमित्त आहे. तर या डिझाईनची एकदम फ्री पी एल पी सहित मी दिलेला आहे मटेरियल एकदम विदाऊट पासवर्डचे. आणि पासवर्ड जरी असला तर तो थंबनेलवरती आपल्याला दिसलाच असेल पासवर्ड. तर भावांनो या या मटेरियलची सगळी लिंक आपण एकदम मोफत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिली आहे. तर या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवनवीन असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
त्याच्याकडे कोणाकडे पिक्सल ॲप नसेल तर आपल्या टेलिग्रामवरती new version pro A P K ची ॲप आपल्या म्हणजे ए पी केची सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. तर मी जे पी एल पी दिले आहे विदाऊट पासवर्डची आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे, ती अगोदर ॲड करून घ्यायची. तर ॲड केल्यानंतर असा इंटरफेस येईल तुमच्यासमोर. तर असं आल्यानंतर आता तुम्ही म्हणताल फोटो काही तर नाही, अजिबात फोटो बदलत तर तुम्हाला मी बदलतो आणि तुमचं नाव सुद्धा आपल्याला चेंज करायचं, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. तर मी जे फॉन्ट वापरतो तो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे आणि तो फॉन्ट कन्वर्ट करताना मी एक नवीन दुसरी ॲप वापरतो ती मी पुढे सांगणार आहे. तर आपल्या चॅनलवरती कोणी अगोदर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर आपण चॅनलला आपल्या चॅनलवरती जे जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन ऑल करायची, कारण आपण जे जे नवीन व्हिडिओ टाकत ते पहिल्यांदा तुमच्या पस्तूर येत राहतील. तर भावांनो हा व्हिडिओ खतरनाक डिझाईनवरती बनला, तुम्हाला दिसत आहे डिझाईन. तर आपण सुरुवात करू. तर अगोदर फोटो जर तुम्हाला चेंज करायची असली तर तुम्हाला मी फोटो चेंज करून दाखवतो. फोटोला सिलेक्ट करायचा का फोटो हलत आहे त्यात काही प्रॉब्लेम नाही. तर फोटोला जर तुम्हाला जर चेंज करायचं असेल तर हे हे जे इथं ऑप्शन दिसतं का नाही षटकोन टाईपचं, त्याच्यानंतर त्याच्यावरती आले फोटो अगोदर सिलेक्ट करायची, नंतर इथं रिसिलेक्ट ऑप्शनवरती जायचं आणि तुम्हाला जे फोटो टाकायचे आहे हे काढून तर तुम्ही ते टाकू शकता. तर मी टाकत आहे दुसरी फोटो माझी, तर तुम्ही बघू शकता त्याच्यात फोटो काय तुम्हाला वाटलं दुसरी अजून टाकायची काय तुमच्या मनावर जे फोटो तुम्हाला आवडेल किंवा टाकू शकता काय त्याच्यात नाही. तर बघू शकता तुम्ही. तर फोटो दुसरी ॲड केलेली आहे. आता नाव टाकायचं असताना मी जे फॉन्ट वापरला आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याला काय पासवर्ड नाही. आणि तुमची जर फोटो तुम्हाला वाटली काय थोडी खास दिसत नाही तर इकडे पुढे येऊन कलर फिल्टर या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही तुमच्या हाताने तुम्ही कमी ब्राईटनेस एक सॅच्युरेशन वाढवू शकता, कमी जास्त करू शकता जर तुमचे फोटो काही खराब दिसत असेल तर. आता तुम्हाला जर नाव टाकायचं असेल तर नाव टाकण्यासाठी मी हा इंडियन फॉन्ट कन्वर्ट हा ॲप यूज यूज करतो. तर भावांनो हा ॲप यूज आपल्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे, लिंक आपल्या टेलिग्रामवरती आहे. तर भावांनो मी जे फॉन्ट वापरला आहे आणि तो कन्वर्ट करताना ए एम युनिकोड हा वापरायचा. तर भावांनो माझं नाव टाकतो मी इथं. तर भावांनो वरी नाव आहे का नाही कधी मराठीतून टाकत राहायचं, तर मी टाकतो मराठीतून नाव. तर नाव टाकल्यानंतर खाली कॉपी हे अगोदर Unicode to M S India font या ह्याच्यावरती टाईप केल्यानंतर खाली कॉपी या इथं टाईप केल्यानंतर तुम्हाला ॲड टेक्स्ट करायचं आहे. तर तिथं तुम्ही कॉपी केलेलं पेस्ट करून घेऊ शकता. तर मी तुम्ही बघू शकता मी कसं केलेलं आहे. तर त्याचा फॉन्ट फॉन्ट आपल्याला कन्वर्ट केल्यानंतर फॉन्टवरती जाऊन मी जे फॉन्ट दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये ते तुम्ही ॲड करून घ्या. तर तुम्ही बघू शकता आपलं झालेलं आहे नाव ॲड. तर भावांनो याचा कलरसुद्धा आपल्याला चेंज करायचा येतो. तर हा तर नावाचा जर तुम्हाला कलर आता व्हाईट आहे, तुम्हाला जर काय दुसरा कलर कलरवरती जाऊन तुम्ही आता बघू शकता. तर मी माझ्या पद्धतीने मी येलो कलर ठेवतो. तर तुम्ही बघू शकता इफेक्ट इफेक्ट हा मारणार आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, बॅनरला कसा इफेक्ट मारायचा.
जय श्री राम.
तर बघू शकता भावांनो, तर तुम्हाला काय वाटलं त्याच्यात अजून काय बदल करायचा करायचा असला तर अजून बदल करू शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. तर आपलं बॅनर झालं तयार. तर भावांनो तुम्ही बघू शकता. तर भावांनो आपली फो तर तुम्हाला जर फोटोला अजून काय ॲड करायचं असलं तर मी म्हणजे सगळे अगोदर फोटो जेवढे तुमचे पी एन जी काय वगैरे सगळे लॉक करून घ्यायचे, म्हणजे प्रॉब्लेम नाही येत पुन्हा पुन्हा. तर बघू शकता, तर आपलं बॅनर तयार झालं. तर भावांनो तुम्हाला एक अजून एक ट्रिक सांगतो, म्हणजे ज्यामुळे तुमची फोटो अजून उमटून दिसेल. तर भावांनो मी सर्कलचा शेप ॲड करत आहे आपल्या फोटोवरती, तर तुम्ही बघू शकता तर कसं दिसत आहे. थांबा.
जय श्रीराम.
तर भावांनो शेपचा कलर मी तुमच्या मनात तुम्ही काय ठेवायचे तुम्हाला ठेवा. तर मी ऑरेंज ठेवतो. तर तुमच्या साईजनुसार तुम्ही लहान मोठा करू शकता भावांनो. तर तुम्ही खतरा बघा कशी डिझाईन आपली खतरनाक दिसत आहे. तर भावांनो आपला बॅनर तयार झालेला आहे. तर भावांनो कधी बॅनर पिक्सलॅबमध्ये एडिट केल्यानंतर डाउनलोड करताना कधी अल्ट्रा या मोडमध्ये क्वालिटीमध्ये डाउनलोड करता येते, कारण की खतरनाक डाउनलोड येते, एच डी डाउनलोड होते फोटो. तर भावांनो भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.